मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पैसे आले नसतील तर तुम्हाला लवकर इथं संपर्क करायचा आहे, कारण 13 तारखेला आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यानंतर ही योजना बंद होणार आहे. तुम्हाला अजून 1 रुपया आला नसेल किंवा 1500 आले नसतील, 3000 आले नसतील, 4500 आले नसतील, टोटल आतापर्यंत तुम्हाला 7500 येणं अपेक्षित आहे. जर आले नसतील तर पटकन दिवशी तुम्हाला जो नंबर सांगणार त्या नंबरला सगळ्यांनी कॉल करायचा आहे आणि तिथून तुम्हाला पैसे ते मिळणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी बघा, हे तुम्हाला स्क्रीनशॉट दिसतात, ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले ते सगळे स्क्रीनशॉट इथं दिलेले आहे. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, ज्या लाडक्या बहिणीला अजूनही पैसे मिळाले नाहीत त्या लाडक्या बहिणी पटकन 181 जो नंबर आहे त्या नंबरला कॉल करायचा आहे. सगळ्या महिलांना पैसे मिळाले. तुमची गॅसची सबसिडीसुद्धा जमा झालेली आहे. त्याच्याबरोबर तुमचा पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा आणि पाचवा हप्ता हा सुद्धा तुमच्या महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. एकंदरीत तुम्हाला आत्तापर्यंत जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे पैसे जमा झाले, ते टोटल 7500 तुमच्या खात्यात जर आले नसतील तर पटकन दिवशी तुम्ही 181 नावा जो नंबर आहे 181 या नंबरला कॉल करायचा आहे. कॉल लागत असेल तर थोडा वेळ वेट करा, एक एक घंट्याने त्याला कॉल लावा, कॉल लागेल संपर्क करा त्यांच्याशी, कंप्लेंट नंबर द्या, जेणेकरून तुम्हाला 13 तारखेच्या अगोदर पैसे येतील आणि 13 तारखेला आचारसंहिता लागल्यामुळे ही योजना पूर्णपणे बंद होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या माता भगिनींनी काय करायचं आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आवडलं तर सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ जितका जास्त शेअर करता तितका शेअर करा, कारण 13 तारखेला योजना बंद होणार आहे, म्हणजे आचारसंहिता सुरू होणार आहे, सरकारी कामं पूर्ण बंद होतात, तुम्हाला पैसेसुद्धा भेटणार नाहीत, नवीन फॉर्मसुद्धा भरता येणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी पटकन दिवशी हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमचे जे मित्रमंडळी आहे, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, त्या सगळ्या महिलांना सांगा की 181 नंबरला कॉल करा म्हणून. ठीक आहे, थांबतोय ताईनो दादानो, लवकरच तुम्हाला पुन्हा आपण भेटूया.